प्रतिक्रिया जाणून घेतली होती तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की गरज लागली तर माझी संपत्ती देखील मी यासाठी पणाला लावीन, पण लवकरात लवकर या खातेदारांचे पैसे देईन. पण तसं काही होताना दिसत नाहीये आणि हा मोर्चा आता काही वेळापूर्वीच काढण्यात आलेला आहे. एक महत्त्वाची बातमी यानंतरची देखील आपण बघणार आहोत. सिंचन घोटाळा प्रकरणाची एक महत्त्वाची बातमी आता आपल्यापर्यंत पोहोचते. आज या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. सिंचन घोटाळा प्रकरणी चौकशी सीबीआय, ईडी किंवा इतर कोणत्याही केंद्रीय तपास यंत्रणेला देण्याबाबत जनमंच आणि अतुल जगताप या दोन याचिकाकर्त्यांनी ठाम भूमिका घेतली आहे आणि या घोटाळ्यावर आज मुंबई हायकोर्टाच्या nagpur khandpithसमोर काही वेळातच सुनावणी अपेक्षित आहे. सिंचन घोटाळ्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना एसीबीनं क्लीन चिट दिलेली आणि त्यावरही या याचिकाकर्त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. एसीबीच्या महासंचालकांच्या दोन वेगवेगळ्या शपथपत्रानंतर राज्य सरकार चौकशी करण्याबाबत गंभीर नसल्याचा आरोपही दोन याचिकाकर्त्यांनी घेतलेला दिसतो आणि त्यामुळे आज या महत्त्वाच्या प्रकरणी सुनावणी होणार असल्याचं स्पष्ट झालंय. आताची महत्त्वाची बातमी, सिंचन घोटाळा प्रकरणी ही एक महत्त्वाची सुनावणी आज होणार आहे. सागर कुलकर्णींकडून अधिक माहिती घेऊयात. सागर, काय काय मिळतोय आत्ताचा तपशील? सागर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो.
सिंचन घोटाळा प्रकरणी आज ही एक महत्त्वाची सुनावणी होणार आहे आणि या प्रकरणाची चौकशी सीबीआय, ईडी किंवा इतर कोणत्याही केंद्रीय तपास यंत्रणेला देण्याबाबत जनमंच आणि अतुल जगताप या दोन याचिकाकर्त्यांनी ठाम भूमिका घेतल्याचं कळतंय. मुंबई हायकोर्टाच्या nagpur khandpithसमोर आज ही महत्त्वाची सुनावणी होणार आहे. सागर कुलकर्णींकडून अधिक माहिती घेऊयात. सागर, काही अधिक तपशील याबद्दलचा आज कळू शकलाय?
आज नागपूर खंडपीठामध्ये एक महत्त्वाची याचिका अजित पवारांच्या जलसं जल सिंचन घोटाळ्याच्या संदर्भात होत आहे. विशेष म्हणजे यापूर्वी राज्याच्या एसीबीने क्लीन चिट दिली आहे, पण तरी देखील याचिकाकर्त्यांनी उल्लेख केलेला आहे की हा शंभर कोटीपेक्षा अधिक घोटाळा आहे, यामुळे केंद्रीय यंत्रणांकडून या संदर्भात चौकशी केली जावी आणि तशा स्वरूपात आज नेमकं खंडपीठामध्ये काय होतं हे पाहणं गरजेचं आहे. जर तशा स्वरूपाची भूमिका खंडपीठाचा निर्णय झाला तर मात्र अजित पवारांसाठी एक अडचण वाढणार आहे, कारण की एसीबीने भलेही क्लीन चिट दिली असली तरी सेंट्रल एजन्सीकडनं आता यापुढे तपास होईल.
धन्यवाद या माहितीबद्दल. पण आपण बघतोय की नागपूर खंडपीठासमोर आज ही सुनावणी होईल आणि सिंचन घोटाळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे Ajit Pawar यांना एसीबीनं क्लीन चिट दिलेली होती, पण अतुल जगताप आणि जनमंच या दोन ज्या याचिका दाखल करण्यात आल्या त्यांनी याबद्दल तीव्र आक्षेप नोंदवलेला आहे. एसीबीच्या महासंचालकांच्या दोन वेगवेगळ्या शपथपत्रानंतरही राज्य सरकार चौकशी करण्याबाबत गंभीर नाही असा आक्षेप यात ठेवण्यात आलाय. पुढची बातमी आपण बघणार आहोत तर chandrakant patil यांची प्रदेशाध्यक्षपदी तर मंगलप्रभात lodha यांची पुन्हा एकदा भाजप मुंबई अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याचं कळतंय. आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी भाजपच्या गोटातली, chandrakant patil यांची प्रदेशाध्यक्षपदी तर मंगलप्रभात lodha हे पुन्हा एकदा मुंबई अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
सागर कुलकर्णींकडून अधिक माहिती घेणार आहोत. सागर, chandrakant patil यांची पुन्हा भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी तर मंगलप्रभात lodha यांची पुन्हा एकदा भाजप मुंबई अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आताच्या क्षणातली भाजपच्या गोटातली ही एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आपल्याला माहिती आहे chandrakant patil हे सातत्यानं भाजपची भूमिका मांडतायत आणि आत्ताच्या सरकारला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी chandrakant patil हे प्रसिद्ध आहेत. आणि आत्ताची एक महत्त्वाची बातमी कळतेय त्यानुसार मंगलप्रभात lodha यांची मुंबई प्रदेशाध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. आपल्याला माहिती आहे शनिवार आणि रविवार नवी मुंबईत देखील एक मोठं अधिवेशन पार पडणार आहे भाजपचं आणि त्या पार्श्वभूमीवर झालेली ही एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पुढची बातमी आपण बघणार आहोत. पुण्याजवळच्या दत्तवाडीजवळ असलेल्या नाल्यात काल संध्याकाळी दोन वर्षांचा एक मुलगा पडला आणि यानंतर अग्निशमन दलानं काल संध्याकाळपर्यंत त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात शोधकार्य राबवलं, पण त्याचा शोध लागू शकला नाही आणि सकाळी पुन्हा एकदा बचाव कार्याला सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे वसईमध्ये एका खाणीच्या खड्ड्यामध्ये दोन मुली बुडाल्याचं कळतंय. बांद्रातल्या या मुली असल्याचं कळतंय. दीप्ती सिंग आणि खुशबू शेख या नववीत शिकणाऱ्या आहेत आणि पाण्याचा अंदाज आला नाही आणि त्यामुळे त्या या पाण्यात बुडाल्याचं कळतंय. या सगळ्यांसाठीच शोधकार्य सध्या वेगानं सुरू आहे. पुण्यामध्ये देखील आपण बघतोय की कशा रीतीने हे सगळेच जवान सकाळी सात वाजल्यापासून या दोन वर्षाच्या लहानग्यासाठी अतोनात प्रयत्न करून त्याचा काही ठाव ठिकाणा लागतोय का यासाठी प्रयत्न करतात. आणि वसईतली देखील आपण बातमी बघतोय जिथे दीप्ती सिंग आणि खुशबू शेख या नववीत शिकणाऱ्या मुली या खड्ड्यात बुडल्यात अशी माहिती कळतेय.